बदलापूर पश्चिम वडवली परिसरातील अंबरनाथ नगरपालिका हद्दीत असलेल्या भोईर गार्डनच्या सुशोभीकरणाचे भूमिपूजन शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, बदलापूर शहर शिवसेना प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. मागील 3 वर्षांपासून शैलेश भोईर करत असलेल्या प्रयत्नांना अखेर यश आले आहे. अंबरनाथ नगरपालिका प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाने यासाठी 2.5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून यामध्ये जॉगिंग ट्रॅक, व्हॉलीबॉल खेळाडूंसाठी नेट ग्राउंड यासारख्या अनेक सुविधा उपलब्ध होणार आहेत. त्याचप्रमाणे कमर्शियल गाळे बांधून महिलांना स्वयंरोजगारासाठी देण्यात येणार असल्याची माहिती वामन म्हात्रे आणि शैलेश भोईर यांनी दिली आहे.
या ठिकाणी या विभागाचे खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे, या कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी तुम्हाला माहिती होतं, या ठिकाणी चिखलातनं लोक जात होती आणि या रस्त्यावर MMRDAच्या माध्यमातून 14 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून त्या रस्त्याचं काम पूर्ण होऊन लोकांना लोकार्पण सोहळा झालेला आहे. तसंच या ठिकाणी एक नगरपालिकेचं रिझर्वेशनचं गार्डन होतं, या गार्डनची सुद्धा दुरवस्था झालेली होती. तर खासदार साहेबांनी नगरोत्थान या योजनेतनं अंबरनाथ नगरपालिकेचा 25% हिस्सा आणि 75% हे जिल्हा नियोजन याच्यातनं असा 2.5 कोटी रुपयाचा निधी या गार्डनसाठी मंजूर केलेला आहे. त्यासाठी विविध प्रकारची खेळणी या ठिकाणी, कंपाऊंड वॉल आणि या ठिकाणी या मी तुम्हाला मगाही सांगितलं की या तलावाला एक चौपाटीचं स्वरूप निर्माण झालं पाहिजे. तसं अंबरनाथ नगरपालिकेने 12 गाळे या ठिकाणी कमर्शियल गाळे या ठिकाणी मंजूर करून बांधण्याचा संकल्प केलेला आहे. शैलेशजी भोईर यांनी यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. नक्कीच जे गोरगरीब आहेत त्या गोरगरिबांचे महिला बचत गट असतील, महिलांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी ही दूरदृष्टी ठेवून माननीय या विभागाचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी या गार्डनचं काम मंजूर केलेलं आहे. लवकरात लवकर ते पूर्ण होऊन त्याचा लोकार्पण सोहळा होईल.
सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. सोमवारपासून आपण कामाला सुरुवात करणार आहे. हे जे गार्डन होतं भोईर गार्डन, आधी याचं मला वाटतं करम बिल्डरने हे गार्डन बांधून दिलं 2013 साली. पण त्याच्यानंतर त्यांनी जशी नागरिकांची दिशाभूल केली त्याचप्रमाणे ते गार्डन बनवून तो सोडून निघून गेला. 2014-15 पासून मी या प्रभागात काम करत आहे. तर 15 पासून 2025 पर्यंत 10 वर्ष मी स्वखर्चातून या गार्डनची देखभाल करत होतो. मागील ज्यावेळेस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब इथे काही उद्घाटनासाठी आलेले त्यावेळेस त्यांनी नगरपालिकेला सूचना केली की एवढा मोठा गार्डनचा एरिया असून तुम्ही त्याला डेव्हलप का करत नाही. त्यानंतर त्यावेळेस प्रशासक आणि जे मुख्याधिकारी होते रसाळ साहेब यांनी त्वरित ऍक्शन घेऊन नगरोत्थानमधून त्यासाठी 2.5 कोटी रुपये मंजूर केलेले. आता या गार्डनमध्ये सुशोभीकरणाबरोबर आपण 2 मीटरचं जॉगिंग ट्रॅक बनवतोय, साईडला वॉल कंपाऊंड घेतलेलं आहे, एक साईडला आपण व्हॉलीबॉल आणि कबड्डी त्यासाठी एक प्लेइंग एरिया सुद्धा आतमध्ये गार्डनमध्ये कोपऱ्याला बनवतो. तसेच याच्यात आपण जे कमर्शियल स्वरूपात, म्हणजे जे नगरपालिकेचा अधिकारात आपण इथे स्थानिक महिलांना रोजगारासाठी आपण 12 गाळे घेतलेले आहेत, जे फूड काउंटर आपण घेतलेले आहेत त्याच्यात, आणि आपण इथे स्थानिक लोकांनाच ते देणार आहे. तसेच त्यांना इथे जे पब्लिक येणार आहे, जे नागरिक वगैरे येणार, त्यांच्यासाठी विशिष्ट प्रकारची खेळणी आणि 3 ते 4 गझिबो घेतलेले आहेत. या सर्व कामासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार बालाजी कदम यांनी जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी त्याचे धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.